महासंग्राम आपण पाहतोय. अर्थातच श्रीराम चषक 2025 पर्व दुसरे आपण पाहतोय. हवेमध्ये चेंडू, फॉलो थ्रू वरती गोलंदाज येतोय, झेल सुटतोय, पकडतोय आणि जीवनदान देखील मिळतोय. खराब काय करताय, काय घडतंय? जीवनदान तुम्ही सातत्याने देताय मित्रांनो. मगाशी म्हटलं की तुम्ही 1000 चुका करा मित्रांनो, पण एक चूक 1000 वेळा करू नका. एकच चूक तुम्ही जयची झेल सोडलात, आता चूक करताय पुन्हा अक्षयची झेल सोडताय. तुम्ही आपल्याच पायावरती मोठी चूक करून घेताय. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती स्वप्नीलला आणलं गेलंय. शुभम आहे गोलंदाजीवरती, पुन्हा हवेमध्ये आणि आता कोणतीही चूक नाही, कोणतीही मिस्टेक नाही आहे. Jayesh back to the pavilion. जयेशला आता मोठी कामगिरी करता आला नाही आहे या महत्वपूर्ण सामन्यामध्ये, या सेमीफायनल सामन्यामध्ये. भिजलो जरी आज मी, पेटेन उद्या नव्याने, आणि सांगते स्वतःला हा जयेश. भिजलो आज जरी मी, पेटेन उद्या पुन्हा नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. गोलंदाजी मार्गवरती आपण पाहतोय शुभम. आकुड्याचा चेंडू होता, कमी उंचीचा राहिला, बॅटच्या रडारवरती आला नाही. एक धाव नक्की मिळेल, दुसऱ्या धावेचा प्रयत्न करतील का, पण नाही. आता स्ट्राईकला पोहोचेल तो अभि.
अक्षय आपल्याला पाहायला मिळते, सलामीवीर अक्षय आपल्याला बाजूनी मैदानामध्ये दाखल होताना पाहायला मिळते. अक्षयचं जर आपण पाहिलं तर 3 चौकार आणि 1 षटकार आपल्या खेळीमध्ये या पारीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल, इनिंगमध्ये पाहायला मिळत आहे. मोठं फटके देखील खेळला, आता मोठे फटके खेळणं गरजेचं देखील आहे. महत्वपूर्ण लढाई आहे. पहिला दुसरा सेमीफायनल सामना आहे. पुन्हा हवेमध्ये चेंडू, मी पकडू का तू पकडू, हा ना हा ना का मामला. आणि इथे कोणताच विकेटचं पतन नाहीये. कोणाला नेमकं बाद करायचं हे टायमिंग जुळलं नाहीये. मित्रांनो, आयुष्यामध्ये फार टायमिंगला फार महत्व आहे. आदेश, टायमिंग फार असणं गरजेचं आहे. मित्रांनो, जर क्रिकेटरचा जर टायमिंग चुकलं, धाव फलकावरती धावा होत्या एकूण 28, 28 धावा धाव फलकावरती आहेत. आपण चर्चा करतो, टायमिंग जर चुकलं ना क्रिकेटरचा तर शॉट हुकत असतो, आणि अभिनेत्याचा जर टायमिंग हुकलं ना तर विनोद हुकत असतो. त्यामुळे टायमिंग फार महत्वाचं आहे. नवं काहीतरी घडवायचं असेल तर टायमिंगला फार महत्व द्या. आणि टायमिंग आला, बॅट आणि चेंडूचा टायमिंग शॉट आपल्याला पाहायला मिळतोय. येतोय बिग हिट षटकार.
श्री प्रकाशजी मिशाल यांच्या शुभ श्री प्रकाशजी मिशाल यांचा सत्कार श्री नितेशजी मिशाल यांच्या शुभ हस्ते होईल. मुंबई कमिटीचे अध्यक्ष श्री नितेशजी मिशाल यांच्या शुभ हस्ते प्रकाशजी मिशाल यांचा सत्कार होत असताना, त्याचप्रमाणे श्री भिकूजी शिगवण यांचा देखील या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. त्यांनी देखील उपस्थित राहायचं आहे. श्री भिकूजी शिगवण यांचा सत्कार श्री संतोषजी शिगवण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि पन्हाळजे रामवाडीचा संघ मैदानामध्ये दाखल होत आहे. अतिशय शिस्त पद्धतीमध्ये हा संघ दाखल होत आहे आणि नक्कीच मागील काही स्पर्धेमध्ये या संघाला शिस्तबद्ध संघ म्हणून पुरस्कार चषक देखील भेटलं होतं आणि नक्कीच साजेल असं कामगिरी हा संघ करत असतो. आपल्या प्रत्येक सामन्यामध्ये शिस्तीने शिस्तबद्ध हा संघ खेळतो, म्हणूनच या संघाची आज संपूर्ण खेड तालुक्या खेड खालीपट्ट्यामध्ये आवर्जून ओळख आणि आवर्जून नाव या संघाचं घेतलं जातं, ते म्हणजे श्रीराम क्रिकेट क्लब पन्हाळजे रामवाडी.
नक्कीच आपण पाहतोय. धन्यवाद आदेश. चला, 35 धावांचं टार्गेट आहे. 34 धावा धावांकधी जोडल्या गेल्या आणि 35 धावांचं टार्गेट असेल तो पन्हाळजे मालवाडी या संघाला. कर्जी गवळवाडी संघाचे संघनायक, चला या नाणेफेकीसाठी या. कर्जी गवळवाडी संघ नाणेफेकीसाठी या.
चला फलंदाज बॅटर्स पाठवा प्लीज. गणेश आणि वैभव आपल्याला पाहायला मिळते. गणेश देवळे आणि वैभव देवळे आणि गणेश भुवड आपल्याला पाहायला मिळतील. मैदानामध्ये दाखल होताना गणेशने अजिंक्यतारा गाजवली, आपल्या नावावरती देखील केली, तो गणेश आपल्याला पाहायला मिळेल. आणि तदनंतर एक अनुभवी खेळाडू आपल्या कमी वयामध्ये ज्याने क्रिकेट गाजवलं तो वैभव आपल्याला देखील पाहायला मिळणार आहे, वैभव देवळे. चला मैदानामध्ये दाखल व्हा पन्हाळजे मालवाडी बॅटर्स. चला विदिन 5 मिनिट्समध्ये जर तुम्ही दाखल झाला नाही मैदानात प्लीज सहकार्य करा ना प्लीज. चला मैदानामध्ये दाखल होते पहिल्या दुसऱ्या सेमीफायनल सामन्याची ही जोडी वैभव आणि गणेश. चला याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया गणेश आणि वैभवसाठी. 12 चेंडूमध्ये टार्गेट आहे 35 धावांचं. आता आपण जर सरासरी पाहिली तर 17.50ची सरासरी आपल्याला पाहायला मिळते प्रतिषटक. 17 धावा प्रतिषटक तुम्हाला बनवायचे आहेत कोणत्याही परिस्थितीमध्ये. त्यापेक्षा जर जास्त धावा बनवल्या तर नक्कीच एक सेमीफायनलमध्ये प्रवेश करण्याच्या आशा तुमच्याकडे राहतील. चेंडू देखील वैभवकडून चेक केलं जाते. स्ट्राईकला पाहूया आपण स्ट्राईकला कोण जाईल. थोडासा बदल मागील सामन्यामध्ये केलं होतं. स्ट्राईकला असेल गणेश, नॉन स्ट्राईकला राहील वैभव आपल्याला पाहायला मिळेल. चेंडू देखील तपासून पाहिला जातोय. चला जास्त वेळ खर्च करू नका कारण पुढील कर्जी गवळवाडी संघ प्लीज सहकार्य करा ना. स्ट्राईकला हे गणेश, नॉन स्ट्राईकला आपण पाहतोय वैभवला पाहतोय. चला स्टार्ट अप समीर गो सॅम, ज्याने स्पर्धा आपल्या नावावरती केली तो समीर आपल्याला पाहायला मिळतोय. समीर साठी एकदा जोरदार टाळ्या. यॉकर चेंडू मारायचा होता, कार्पेटचा शॉट पाहिला, लॉंग ऑनला क्षेत्ररक्षक तैनात आहे. एक धाव खात्यामध्ये, खाता खुला केला जाईल एका धावेने. वैभव येथे मोठे फटके खेळून सामन्यामध्ये एक चुरसीचा सामना जर तयार करायचा असेल, आपल्याकडे सामना जर खेचायचा असेल तर वाघाच्या जबड्यात तुम्हाला हात घालायची हिंमत दाखवावी लागेल, कारण 35 धावा आहेत, 12 चेंडू आहेत तुमच्याकडे. आता 11 चेंडू शिल्लक आणि 34 धावांचं आव्हान असेल तुमच्याकडे. सॅम अर्थातच समीर, समीर शिगवण आपल्याला पाहायला मिळतोय. मॅच जोर नाही आहे इथे पावलपायच्या सर्कलमध्ये अभिने घेतला झेल आणि बॅक टू the pavilion व्हायला लागेल वैभव देवळेला.
नक्कीच वैभवचं विकेट, या विकेटवरती पन्हाळजे मालवाडी संघाला नक्कीच दबाव निर्माण होईल, कारण वैभव हा असा एकमेव फलंदाज आहे पन्हाळजे मालवाडी संघाचा जो आपल्या फलंदाजीमधून नक्कीच षटकारांची आतिषबाजी करू शकतो. आपण मागील सामन्यामध्ये पाहिलंच आहे. आणि आता वैभवची जागा घेण्यासाठी येतोय तो महेश. बघूया पन्हाळजे मालवाडी संघाचा महेश, पन्हाळजे रामवाडी संघाचा गोलंदाज समीर उर्फ सॅम. सॅमचा सामना करणार तो महेश. पंचांना पार करून टाकलेला हा चेंडू, बघूया कशा प्रकारे मारा करतो तो. सुंदररित्या मारा केलेला बघूया, सुंदर असं क्षेत्ररक्षण करतायत ते पन्हाळजे. आणि पुन्हा एकदा झटका बसतोय तो पन्हाळजे मालवाडी संघाला महेशच्या रूपामध्ये. आणि समीर शिगवण याला हॅट्रिकचा चान्स आहे, बघूया हॅट्रिक करतो का समीर शिगवण. आतापर्यंत 6 बॉल 6 षटकारांचा विक्रम जयेश राणे याने केलेला आहे. आणि जर समीर शिगवणने 3 बॉल 3 विकेट, म्हणजे जर आता 1 विकेट घेऊन हॅट्रिक केली तर त्याला 500 रुपयाचं रोख पारितोषिक महेश देवळे यांच्याकडून जाहीर झालेलं आहे. 3 बॉल 3 विकेट, 500 रुपये रोख. बघूया समीर शिगवण घेतात का आता विकेट. आणि महेशची जागा घेण्यासाठी आलाय तो अजय. बघूया अजय समीरला हॅट्रिक मिळवून देतोय का अजय. आणि निर्धाव चेंडू, पंचांचा हात भूमी समांतर, वाईड, एक अतिरिक्त धाव मालवाडी संघाच्या खात्यामध्ये. धावसंख्या झाली ती 2. जर मालवाडी संघाला जिंकायचं असेल तर षटकारांची चौकारांची आतिषबाजी नक्कीच करावी लागेल. पुन्हा एकदा समीरचा चेंडू, सामना करतोय तो अजय. निर्धाव असा चेंडू, सुंदर अशा रीतीने गोलंदाजी करतोय तो समीर. पुन्हा एकदा समीर गोलंदाजी ट्रॅकवरती समीर, समीरचा सामना करेल तो अजय. समीरने हलकासा रनअप, पंचांना पार करून टाकलेला पुढील चेंडू, टोललेला चेंडू, बघूया किती धावांसाठी जातोय तो. यशस्वीरित्या पहिली धाव पूर्ण केलेली आहे. एकाच धावेवरती समाधान मानतायत ते पन्हाळजे मालवाडी संघाचे खेळाडू.
पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू बघूया कशा प्रकारे टाकतात. विकेट घेतात का समीर शिगवण आपल्या संघासाठी? सुंदर असं षटक आतापर्यंत टाकलेला आहे. हा शेवटचा चेंडू बघूया. हा चेंडू देखील निर्धाव. पहिल्या षटकानंतर मालवाडी संघाची धावसंख्या आहे ती 3 धावा. क्रिकेटमध्ये फलंदाज हा 6 बॉल 6 षटकार देखील मारू शकतो. गोलंदाज हा 6 बॉल डॉट सुद्धा काढू शकतो आणि 3 बॉल 3 विकेट सुद्धा घेऊ शकतो. त्यामुळे क्रिकेट हा अनिश्चिततेचा खेळ आहे. पाहूया पन्हाळजे मालवाडी संघाचे फलंदाज 6 बॉल 6 षटकार मारून पुन्हा एकदा दुसरा विक्रम रचतात का? कारण जयेश राणे याने 6 बॉल 6 षटकार मारून पहिल्यांदा किंग उसगर या मैदानावर विक्रम केलेलाच आहे. बघूया दुसरा विक्रम पन्हाळजे मालवाडी संघाचे फलंदाज करतात का? आणि जर नक्कीच 6 बॉल 6 षटकार मारले तर पन्हाळजे मालवाडी संघ अतिशय त्यांचे जे कमिटी अध्यक्ष असतील ते खुश होतीलच. पुन्हा एकदा बघूया हा विकेट जातो का? आणि उत्कृष्ट असा झेल अक्षय टिपलेला आहे आणि पुन्हा एकदा झटका लागतोय तो पन्हाळजे मालवाडी संघाला. संघाकडून दुसरं वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आलाय तो रामवाडी संघाचा जयेश. अक्षय देवळे आणि अभि देवळे या दोन बंधूंची जशी फलंदाजीची जोडी आहे त्याचप्रमाणे रामवाडी संघामध्ये महेश चिनकटे आणि जयेश चिनकटे या दोन बंधूंची गोलंदाजीची जोडी आहे. आणि हा बघूया जातोय का सीमारेखे पार. षटकार. डिब्बे में डिब्बा, डिब्बे में केक, डिब्बे में डिब्बा, डिब्बे में केक, घुटना टेक, सिर्फ षटकार देख. अतिशय सुंदर अशी फलंदाजी करतायत ते मालवाडी संघाचे फलंदाज स्वप्नील. के पार, सीमारेखे पार जातोय षटकार. सासू गेली खोकून, जावयाला 90 ठोकून आणि षटकार मारलाय वाकून. सुंदर अशी फलंदाजी करतोय तो मालवाडी संघाचा फलंदाज स्वप्नील.
बघूया अजून एक षटकार मारून षटकारांची हॅट्रिक करतो का स्वप्नील. पुन्हा एकदा डोंबिवली एक्सप्रेस महेश चिनकटे यांचे बंधू जयेश चिनकटे बॉलिंग ट्रॅकवरती पुन्हा एकदा बॉलिंग टाकताना बघूया. आणि निर्धाव असा चेंडू, सुंदर अशी गोलंदाजी करतात ते जयेश चिनकटे. मला वाटतं या शेवटच्या षटकातील काही चेंडू या ठिकाणी शिल्लक आहेत आणि पन्हाळजे मालवडीला जिंकण्यासाठी 2 चेंडू 20 धावांची आवश्यकता.
देखील पाहायला मिळतोय. खऱ्या अर्थाने मित्रांनो संघर्ष रडवतो पण आयुष्य घडवत असतो. आत्मविश्वास नक्की मिळेल या सामन्यातून त्यांना. जरी जिंकलो नाही तरी आत्मविश्वास नक्की मिळेल, कारण संघर्ष केला. आणि अंतिम सामन्यामध्ये दाखल झालेला संघ पाहतोय आपण श्रीराम पन्हाळजे रामवाडी संघासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. नवा अध्याय लिहिला जाईल. मागील पर्वामध्ये पहिल्या पर्वामध्ये देखील दाखल झाले होते, दुसऱ्या पर्वामध्ये देखील दाखल होतोय यजमान संघ श्रीराम पन्हाळजे रामवाडी संघ. नवा अध्याय लिहिला जाईल दुसऱ्या पर्वाचा देखील. आणि पराभूत झालेला संघ पन्हाळजे मालवाडी आणि कर्जी गवळवाडी यांच्या दरम्यान एका षटकाचा तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी सामना होईल. कुठेही जायचं नाहीये, त्वरित या नाणेफेकीसाठी प्लीज.
कृपया दोन्ही संघाचे कर्णधार त्वरित मंचावरती नाणेफेकीसाठी यायचंय आणि या तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकाच्या लढतसाठी नाणेफेकीचं कौल करतील.